माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्न माई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे स्वरचित. पार्वती माते तुझा गणू, बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. पार्वती माते तुझा ग गणू, पार्वती माते तुझा ग गणू, बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. खेरापत मोदक घेऊन रांजणगावी जाता, खेरापत मोदक घेऊन रांजणगावी जाता, वाटेत कार्तिकी उभा होता, वाटेत कार्तिकी उभा होता. सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय सिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. पार्वती माते तुझा ग गणू, बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. पिवळा पितांबर नेसुनी भारी, मोदक खिरापत केली तयारी. पिवळा पितांबर नेसुनी भारी, मोदक खिरापतची केली तयारी. सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय रे देवाला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. बघतोय रे देला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. पार्वती माते तुझा ग गणू, बघतोय रे देला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. बघतोय रे देला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, रिद्धी सिद्धीला लागलं वेड, रिद्धी सिद्धीला लागलं वेड. सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. सांगू कुणाला बोलू कुणाला, बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. पार्वती माते तुझा ग गणू, बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. पार्वती माते तुझा ग गणू, बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. बघतोय रिद्धीला ग बाई बाई, बघतोय सिद्धीला. गणपती बाप्पा मोरया, गजाननाचे गौऱ्या, गणपती बाप्पा मोरया.